खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
संध्याकाळी चारच्या दरम्यान समरजित वकिलांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला आणि सम्राटला जामीन मिळाला. सम्राट, हा काय मूर्खपणा होता? नुकताच समर सम्राटला घेऊन घराच्या दिशेने जायला निघाला होता, पण सम्राट मात्र खिडकीतून बाहेर बघत कुठल्या तरी विचारात गढून गेला होता. बऱ्याच गोष्टींची लिंक लावण्याचा प्रयत्न करत होता. सम्राट, अरे तुझ्याशी बोलतोय मी, लक्ष कुठे आहे तुझं? हं? हं. काय झालं? अरे मी म्हणालो की हा सगळा काय मूर्खपणा होता. प्रेम वगैरे सगळं ठीक आहे, पण ती जा म्हणाली म्हणून काय लगेच जेलमध्ये जाऊन बसायचं का? सम्राट, अरे मीडियापर्यंत ही बातमी पोचली तर काय झालं असतं याचा विचार तरी केलास का तू? समरजितला सम्राटच्या अशा वागण्याचा जरा रागच आला होता. चिल रे समर, आलोय ना मी आता बाहेर, मग कशाला त्रागा करून घेतोयस? सम्राट, फक्त बेल मिळालीये तुला, केसमधून नाही सुटलायस तू. अरे समर, केसमधून पण सुटेन, आणि जिने मला जेलमध्ये टाकले ना ती स्वतः तिची केस माघारी घेऊन मला यातून सोडवेल. तिला जर तुला सोडवायचं असतं ना सम्राट, तर तिने तुझ्याविरुद्ध साक्ष दिलीच नसती. मला नाही वाटत की ती तिची केस माघारी घेईल. म्हणून मी सांगत होतो तुला की त्या मुलीपासून जरा चार हात लांब राहा, पण नाही, आपल्याला प्रेमात पडायचं होतं ना, ते पण एका अशा मुलीच्या जी आपल्याला डोईजड आहे. प्रेम करायला दुसरं कोणी सापडलं नाही का तुला? समर यार, प्रेम काय असं ठरवून होतं का? हे बाबा, तुझं हे लव्ह गुरु टाईप भाषण ना नंतर मी कधीतरी ऐकेन. आधी या सगळ्यातून कसं बाहेर पडायचंय त्याचा विचार कर.
मला थोडे दिवस दे समर, मी या सगळ्याचा बरोबर सोक्षमोक्ष लावतो. बोलता बोलताच काही वेळात ते घरी पोहोचले. सम्राट घरी येतोय म्हटल्यावर सगळ्यांच्याच आनंदाला पारावार उरला नव्हता. आबा तर अगदी चातकासारखी त्याची वाट बघत होते. आज्ञा पण भाई येणार म्हणून खुश झाली होती. नुकतेच ते दोघेही दारात आले होते. आज्ञाने पळतच जाऊन सम्राटला मिठी मारली. भाई, तू ठीक आहेस ना? मी ठीक आहे, फक्त थोडा थकलोय, मला जरा बसू दे. तशी ती लगेच त्याच्यापासून बाजूला झाली. तो सोफ्यावर जाऊन बसला. आत्यांनी त्याच्यासाठी चहा, नाश्ता आणि पाणी मागवलं. पोटभर खाल्ल्यानंतर आणि चहा पिल्यानंतर त्याला जरा बरं वाटू लागलं. आल्यापासून आबा त्याच्यासोबत एका शब्दानेही बोलले नव्हते, फक्त शांत बसून होते. आणि कुठेतरी हे त्याला खटकत होतं. ज्या माणसाला आपली इतकी काळजी आहे, आपण जेलमधून सुटून आल्यानंतरही तो माणूस आपल्याशी एका शब्दानेही का बोलत नाहीये ते त्याला कळत नव्हतं. पण आपण तपस्यासोबत जे काही वागलो त्यानंतर कदाचित ते आपल्यावर रागवले असतील म्हणून बोलत नसतील, असा विचार करून तो गप्पच राहिला. बरं आबा, मी आता निघतो. Thank you समर, अडचणीच्या काळात तू नेहमीच आमच्या मदतीसाठी असा उभा राहतोस. अहो काही काय बोलताय आबा, जेव्हा मला गरज होती तेव्हा या घराने आणि सम्राटने मला आधार दिलाय, मित्र म्हणून इतकं प्रेम दिलंय, मग त्याच्यासाठी मी एवढं करू शकत नाही का? Thank you so much bro. सम्राटने सुद्धा उठून त्याला मिठी मारली. सगळ्यांचा निरोप घेऊन समर तिथून निघून गेला.
तशी पूर्ण हॉलमध्ये स्मशान शांतता पसरली. एका बाजूला आज्ञा आणि आत्या दोघी बसल्या होत्या आणि एकदम समोरासमोरच्या सोफ्यात आबा आणि सम्राट बसले होते. आबा नक्कीच आपल्यावर चिडणार हे त्याला माहीत होतं, त्यामुळे तो शांतच बसून होता. सम्राट, तुझं हे वागणं आम्हाला अजिबात आवडलेलं नाहीये. अरे स्वतःच्या नाही, निदान आमच्या इज्जतीचा तरी विचार करायचा होतास. कोण कुठली ती मुलगी, तिला तू या घरची सून म्हणून घेऊन आलास? अरे अशी असते का सून, जिने घरात पाय टाकल्या टाकल्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलंय? तू कितीही तिला बायको मान, पण आम्ही तिला या घरची सून कधीही मानणार नाही. तसा सम्राटने इतका वेळ दाबून धरलेला श्वास मोकळा सोडला. त्याच्या डोक्यात सध्या वेगळे विचार सुरू होते, त्यामुळे या डिस्कशनमध्ये त्याला काडीचाही इंटरेस्ट नव्हता. कोणी कितीही आदळआपट केली तरी तपस्या त्याची बायको आहे हे सत्य कोणीही नाकारू शकत नव्हतं आणि या नात्यानेच ती त्या घरची सून देखील होती हे सत्य पण ते नाकारू शकत नव्हते. सम्राट, अरे असा घुम्यासारखा काय बसलायस? बोल काहीतरी.
आत्या, मला घुमून फिरून बोलायला आवडत नाही, त्यामुळे डायरेक्टच बोलतो. तुमचीच इच्छा होती ना मी लग्न करावं, मग केलं मी लग्न. मग आता तुम्हाला नेमका काय प्रॉब्लेम आहे? लग्न करावं अशी इच्छा होती, पण एका मुलीवर जबरदस्ती करून तिच्याशी लग्न करावं अशी आमची इच्छा नव्हती. हे बघ सम्राट, आजवर तू जे काही केलंस त्या कधीही तुला आडकाठी केली नाही. तू जिथे जिथे चुकत होतास तिथे तिथे बाप म्हणून तुला समजवण्याचं काम आम्ही केलं. पण आता पाणी खरंच आमच्या डोक्यावरून जायला लागलंय. तुझ्या कामात आम्ही कधीही लुडबुड केली नाही. तुला जे हवं होतं ते करू दिलं. पण यावेळी तू जे काही केलेस ते आम्हाला अजिबात आवडलेलं नाहीये. तू एका मुलीवर जबरदस्ती करूच कसा शकतोस? अरे उद्या तुझ्या बहिणीसोबत जर कोणी असं काही केलं तर कसं वाटेल तुला?
आज पहिल्यांदाच आबांचा आवाज इतका वाढलेला सम्राटने पाहिला होता.
आबा, मी लग्न जबरदस्तीने केलंय, पण माझी खात्री आहे की ती सुद्धा माझ्यावर प्रेम करते. फक्त सध्या ती थोडी रागात आहे. एकदा का तिचा राग निवळला की ती सुद्धा माझा आणि या नात्याचा स्वीकार करेल.
अरे सम्राट, ती तुझ्यावर नाही तुझ्या पैशांवर प्रेम करते, हे कसं कळत नाहीये तुला?
आत्या, तिला माझ्या पैशांमध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही. तसं असतं ना तर तिने या लग्नाचा स्वीकार करत मला मोठ्या मनाने स्वीकारलं असतं. माझ्यावर केस करून मला जेलमध्ये पाठवलं नसतं.
आबा, मला वाटतं आपण त्यांचा हा पर्सनल प्रॉब्लेम त्यांनाच सोडवू द्यावा. आणि मला पण तपस्या वहिनी म्हणून आवडलीये. थोडे दिवस ती रागवेल, पण नंतर ती या नात्याचा स्वीकार करेल असं मला वाटतं. आज्ञा, जेवढं तुझं वय आहे ना तेवढीच अक्कल चालव आणि तुझं थोबाड बंद ठेव.
आबा, तिचंही माझ्यावर प्रेम आहे. फक्त तिच्या मनात माझ्याबद्दल काही गैरसमज आहेत. ते गैरसमज एकदा दूर झाले की ती सुद्धा नक्कीच माझा स्वीकार करेल. आमच्यातली ही मिसअंडरस्टँडिंग लवकरच क्लिअर होईल. मला फक्त थोड्या दिवसांचा वेळ द्या आबा.
नक्की कसल्या मिसअंडरस्टँडिंगबद्दल बोलतोय सम्राट?
आबा, ती माझ्या आयुष्यात येणं किंवा माझ्याकडे नोकरीला लागणं हा काही योगायोग नव्हता. तिला असं वाटत होतं की तिच्या आईचा जो ॲक्सिडेंट झालाय तो मी केलाय. तिच्या आईच्या मृत्यूला ती मला जबाबदार मानते, म्हणून तिच्या मनात माझ्याबद्दल राग आहे. या सगळ्याचा बदला घ्यायचा म्हणून ती इन्स्पेक्टर शौर्यच्या मदतीने माझ्याकडे आली होती. मी जे काही काम करतो त्या सगळ्याचे पुरावे गोळा करून तिला मला गुन्हेगार सिद्ध करायचं होतं. पण मी तिचा हा प्लॅन हाणून पाडला आणि जबरदस्ती तिच्याशी लग्न केलं. त्यामुळे ती अजूनच चवताळली. पण मी खरं सांगतो आबा, मी तिच्या आईला मारलेलं नाहीये आणि आजपर्यंत माझ्याकडून कोणताही ॲक्सिडेंट झालेला नाहीये. पण तिचं असंच म्हणणं आहे की ज्या गाडीने तिच्या आईचा ॲक्सिडेंट झाला ती गाडी माझ्या नावावर रजिस्टर होती आणि म्हणूनच मला आता या सगळ्याचा शोध घ्यायचा आहे.
याशिवाय अजूनही काही बिनबुडाचे आरोप आहेत माझ्यावर, ज्यातून मला स्वतःला निर्दोष सिद्ध करायचंय. या सगळ्या गोष्टी एकदा क्लिअर झाल्या की मग तिला माझा स्वीकार करावाच लागेल.
सम्राटचं हे सगळं ऐकून तिथे उपस्थित असलेले सगळे शॉक झाले.
तिच्या आईचं नाव काय होतं? नाव नेमकं मला आठवत नाहीये, पण
सम्राट स्वतःच्या डोक्यावर जोर देऊन आठवण्याचा प्रयत्न करू लागला. त्याने जेव्हा तिची माहिती काढली होती त्यात तिच्या आईचं नाव सुद्धा होतं, पण आता नेमकं काही ते त्याला आठवेना. त्याने स्वतःच्या डोक्याला जरा जोर दिला. तसं काही वेळानंतर त्याला ते नाव आठवलं.
येस, रेखा, रेखा गिरीश राऊत.
पण सम्राटच्या तोंडून ते नाव ऐकून आबांच्या चेहऱ्याचा मात्र रंगच उडाला. दहा वर्षांपूर्वीचा तो भूतकाळ एखाद्या चित्रपटासारखा त्यांच्या डोळ्यांसमोरून तरळून गेला आणि तो ॲक्सिडेंट जसाच्या तसा त्यांच्या डोळ्यांसमोर उभा राहिला.